नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे तसं कृतय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता मी काही दिवस बाहेर आहे, त्यामुळे छोटा व्हिडिओ काढण्यात येणार आहे, त्याबद्दल क्षमस्व. आणि बाहेर जायला अलाउडच नाही आहे कुठे. चला मी असं तुळशीकडे कुठे बाहेर गेली आणि तिकडे कुठला असा व्हिडिओ काढावा, तर ह्या काय गोष्टी नाही जमणार आहेत. म्हणूनसाठी खूपच छोटा थोडासा व्हिडिओ येणार आहे थोडक्यामध्ये. तर ही माझ्यासाठी ही रूम आहे आपली मित्रांनो. पहा, फक्त आपणच आहोत इथे. आणि आता भूक लागलेली आहे आणि आता आपल्याला केळी खायची आहेत. काल बहिणीने दिलेली केळी आहेत पहा, केळी आपल्याला आता केळी आणि फरसाण खायचं. आणि आज उद्या पण केळी खायची, आज पण केळी खायची. आणि आपल्याला केळी खाऊनच आराम करायचा आहे. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. ओह, थोडंसं फ्रेश होते आता जरा मी, आणि थोडं फरसाण खाऊया, थोडी केळी खाऊया आणि झोपून जाऊया. मग सकाळी उशिरा उठूया. काय ना, तिने सांगितली सगळ्यांना केळी वाट. बाहेर केळीचा ढिगार आहे, कच्ची केळी ना असं ढीग लागले, अशा फांद्या तोडून आणल्यात केळीच्या आहुती द्यायला हवनामध्ये. म्हटलं तर आपली कुठे चार केळी तिथं मांडायचे. आणि असं कोणाला केळी आवडतात नाही आवडत. मला पण ना मित्रांनो असं केळ खायचं जीवावर येतं असं चावून. मला ना जेवताना केळी खायला आवडते, जेवण करताना. आणि असं चावून मी केळी कधी खात नाही. आणि मला ना केळी खायचं कसं छान वाटतं, एक तर जेवताना खायचं आणि नाही तर एक दोन केळी कापायची, त्याच्यामध्ये साखर टाकायची आणि दूध टाकायचं, थोडंसं तूप टाकायचं, केशर असलं तर टाकायचं, नसेल तरी चालेल. आणि मग ते चमच्याने गोटोम गोटोम असं, अशी मला केळी खायला आवडतात. आणि तरी पण थंडीचे दिवस आहेत, पण आहे आपल्याला AC चालू आहे, घरामध्ये थंडी वाटते, सगळं थंड वाटतं AC चालू, कारण का बिलकुलच हवा येत नाही, कसलीच हवा येत नाही. आणि मग आपण जर ब्लँकेट घेऊन झोपलो ना, मग गुदमरायला होतो, जाम गरम होतो. मग ते AC चालू करायची आणि पांघरून घेऊन झोपायचं.
हे पहा आपलं हे ब्रेसलेट किती छान आहे. हे मला गुड्डीने दिलेलं आहे, माझ्या गुड्डीने. डिसेंबर महिना आला आणि चालला. आता हे वर्षाचं शेवटचे काही दिवस राहिलेत, 10-12 दिवस राहिलेत नवीन वर्ष. बरेच जण एकदम उत्साह असतो नवीन वर्षाचा, पण मला तसं काहीच वाटत नाही आहे. कारण का सांगू का, नवीन वर्ष जुनं वर्ष आहे तेच करावं लागतं. काही फरक आहे का कामामध्ये? काही फरक नाही आहे. नवीन वर्षामध्ये पण तेच करावं लागतं, जुन्या वर्षांमध्ये पण तेच करावं लागतं. प्रत्येक वर्षी तेच. नवीन वर्ष आलं, आता आपल्याला उठून घरचं करावंच लागेल, बाहेरचं करावंच लागेल, जे जॉब करतात जॉब करावंच लागेल, ते एन्जॉय करायचं. जुना पुराणा साल बाय बाय, नया साल आणि पुराणे साल, असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. मला तर असं काही वाटतच नाही आहे. हां, म्हणजे बरेच दिवस म्हणजे आता इंटरेस्ट नाही ना असं काही. ठीक आहे ते कालांतराने, पण आता एवढं इंटरेस्ट नाही आहे. कारण का पहा, जुने म्हणजे पहिले 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट किंवा त्याच्या आधीची, तेव्हा तिथून मागे असं वाटायचं नवीन वर्ष आता संपणार आहे ना की आपल्याला काहीतरी नवीन पाहायला मिळेल. डिसेंबर महिन्याचे सगळे नामांकित सितारे सगळं येणार, ते सगळं काय काय त्यांचं हे एकदम एक्साइट होतं ह्याच्यावरती. आणि एक सिरियल होती चला हवा येऊ द्या, एक नंबर सिरियल, जीव की प्राण आमचा. आणि ते चला हवा येऊ द्याच्या आधी ते सिंगिंग गायक होते ना छोटे छोटे मुलं, सारेगमपा, त्याच्यामध्ये एवढं गुंतून जायचं. आणि त्याच्या आधीच्या सिरियल मग ते कोकिला बहेन, गोपीन हेन, म्हणजे <laughs> काहीतरीच असं वाटतं ना कुठंतरी आपला जीव गुंतलेला असतो. आता ना मला काहीच वाटत नाही आहे, कोणती नो सिरियल नो काही, काहीच वाटत नाही. म्हणजे असं ते त्याच्यामध्ये मला इंटरेस्टच राहिलं नाही आहे आता असं सिरियलमध्ये. पण आहेत माहिती आहे का मित्रांनो, आपण एक दिवस जर सिरियल बघितली ना लक्ष देऊन, की दुसऱ्या दिवशी पण बघितली, तिसऱ्या दिवशी मग आपल्याला मनाला ते हे वाटतं, अरे आता काय होणार आहे, आता काय होणार आहे. असं गाडीतनं उतरताना दाखवतात, गाडी येत असते फोर व्हीलर, दरवाजा त्याचा ओपन होतं आणि नंतर मग लगेच ते गॉगल असं हातात घेणार आणि असं फक्त पाय दाखवणार, बूट दाखवणार आणि असं उतरणार, तर लगेच सिरियल संपते. मग आपण दिवसभर आता कोण असेल, आता उद्या काय होणार आहे, आता उद्या काय होणार आहे, ह्याच्यामध्ये सगळा दिवस जातो. आणि आपलेही आयुष्य तसंच आहे. त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टीतनं आता काही काही नवीन असतील आपल्यापेक्षा खूप कमी वयाचे ना, ठीक आहे, त्यांना काय वाटत नाही बघा. आणि काय काय म्हातारे होईपर्यंत त्याच्यातच गुंतलेले असतात. निसर्गाची आपल्यावर भरभरून कृपा आहे, आपण ह्या सगळ्या गोष्टीमधनं अलिप्त झालेलो आहोत, आपल्याला काहीच वाटत नाही. एकच आहे छंद, गाणं ऐकायला आवडतं, गायला आवडतं, वेळ मिळेल तसा. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.